अगदी जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे. ओमच्या सत्कारानिमित्त आपण जमलो, पण अगदी जिव्हाळ्याचा असा कार्यक्रम आहे, त्यामुळे एक चार ओळी बोलावीशी वाटते की सत्कार नव्हे तर आहे हा जिव्हाळा, आपल्या सर्वांच्या येण्यामुळे साकार झाला हा सोहळा. एवढा आनंद खरंच एखाद्या राजाला सुद्धा मिळत नाही. त्याला सर्व काही सुख प्राप्त असतं, पण असा असणारा आनंद त्या राजाला किंवा राजापेक्षा कोण महान व्यक्ती असला तरी त्याला सुद्धा हा आनंद मिळत नाही. त्यामुळं मला एक अभंग सुचलाय संत तुकडोजी महाराजांचा, तो मी म्हणते. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली, ती सर्व प्राप्त झाली, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभू नाम नित्य घ्यावे, प्रभू नाम नित्य घ्यावे, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. पहरे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, पहरे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दाराशी नाही दोऱ्या, दाराशी नाही दोऱ्या, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. महाली मखमली बिछाने कंदील श्यामदाने, महाली मखमली बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने, आम्हा जमीन माने, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा. कोणावरी न बोजा, कोणावरी न बोजा, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. पाहून सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे. पाहून सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे. शांती सदा विराजे, शांती सदा विराजे, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. तुकड्या मती करावी मूर्ती तुझी रहावी. तुकड्या मती करावी मूर्ती तुझी रहावी. पायी तुझ्या स्मरावी, पायी तुझ्या स्मरावी, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद. धन्यवाद.